नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मंडळी, हा श्लोक म्हणण्यामागचं कारण म्हणजे आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि महिलांसाठी स्पेशल पांढरा रंग, श्वेत वर्ण, सात्विकतेचा वर्ण. आज हा पांढरा रंग घालून सर्व महिला आपल्या देवीला, आराध्य देवतेला पूजा करत असतील, साकडं घालत असतील. मंडळी, ह्या नवरात्राच्या 9 दिवस आपण उपवासाचे विविध पदार्थ करणार आहोत. त्यातला पहिला पदार्थ म्हणजे किस बाई किस रताळ किस, किस बाई किस रताळ किस, Ratalyacha kis. Ratalyacha kis आपण करणार आहोत पहिल्या दिवशी. चला तर मग Ratalyacha kis. तर मंडळी, आता पाहूयात किस करण्याचं साहित्य. चावट कुठले? Ratalyacha kis करण्याचं साहित्य. चला तर मग बघूया. हे पहा, हे जे आहे ते रताळे किसून घेतलेले आहेत, पाण्यात ठेवलेत कारण की काळे पडू नयेत म्हणून. हे आहे कूट, शेंगदाण्याचं कूट, मिरची, तेल, तूप, मीठ, काजू, साखर. तर मंडळी, हे आपलं आहे साहित्य रताळ्याच्या किसाचं. कळले काय तूस? आता करू आपण किस <laughs> रताळ्याचा. तर मंडळी, आता पाहूयात कृती म्हणजे रेसिपी. तर सर्वप्रथम आपण तेलामध्ये काजू जे आहेत ते परतून घ्यायचे. हे पहा, हे आपण जे मगाशी तेल दाखवलेलं होतं ते असं छानपैकी संपूर्ण ह्यात ओतून घेतलेलं आहे, असं हे पुसून घेतलेलं आहे. हे पहा, आणि आता याच्यामध्ये हे पहा, हे स्पेशल काजू यात आपण परतून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्ही बघू शकता छानपैकी हे परतून झालेले. हे बघा, रंग बदलला याचा. आता मी हे काढून घेतोय. यात काढून घेतलेले आहेत. आता मंडळी, याच्यामध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे ते आपण ह्यात हे निंबच टाकूयात आपण. हे पहा, हे साधारणतः 2 मोठे चमचे असं जरी म्हणालो आपण. हे पहा, आणि आता फोडणीसाठी आपण ह्यात ही मिरची टाकतोय मंडळी.
मंडळी, मिरची तडतडू लागलेली आहे. आता आपण रताळ्याचं पाणी काढून घेतोय मंडळी. आणि मग हा असा किस यात आपण टाकतो आहोत. पाणी पूर्णपणे काढून घ्यायचंय मंडळी, नाहीतर तेला तुपामध्ये ते तडतडण्याची शक्यता असते. हे पहा, संपूर्ण किस जो आहे तो आपण असा छानपैकी निथळून घेतोय. आता जरा आपण हा किस जो आहे तो परतून घेऊयात मंडळी. हे पहा, <clears throat> वाह, खमंग वास सुटलेला आहे. मिरची, तूप, तेल, रताळ मस्तपैकी फोडणी बसलेली याची. हे पहा, हलका हलका रंग बदलायला लागलाय हा. आता याच्यात आपण मंडळी हा आपण कूट जो आहे तो आपण टाकणार आहोत, असा पसरून व्यवस्थित, म्हणजे तो एकजीव व्हायला मदत होते. हे पहा, अशा रीतीनं आपण हे कूट जे आहे ते मंडळी आपण याच्यात मिक्स करून घेतलेलं आहे. आमच्या नवविवाहित माता भगिनी किंवा शिकू इच्छिणारे माझे मित्र मैत्रिणी, नवरात्रीमध्ये कूट, शेंगदाण्याचा कूट हा अतिशय महत्त्वाचा पदार्थ असतो. तो बनवून ठेवावाच लागतो, म्हणजे तो 9च्या 9 दिवस आपल्याला वापरता येतो. आता मित्रांनो, मैत्रिणींनो, माता भगिनींनो, आपण याच्यामध्ये तिखट गोड असा फील येण्यासाठी आपण थोडीशी ही जी साखर आहे ती आपण थोडीशी याच्यामध्ये टाकणार आहोत, अगदी चवीपुरती. हे पहा, म्हणजे काय, तिखट गोड अशी मस्त संमिश्र चव लागते मित्रांनो. हे पहा, सतत हलवत राहायचं म्हणजे खाली हा किस लागणार नाही.
तर मंडळी तुम्ही बघू शकता अतिशय व्यवस्थितपणे सुटसुटीत असा Ratalyacha kis आपण परतून घेतलेला आहे. आणि आता आपण तो झाकून जरा रेस्ट करायला ठेवणार आहोत. <laughs> मला माहिती आहे तुम्हाला काय वाटतंय ते, मीठ विसरलं असं वाटतंय ना तुम्हाला? <laughs> मी विसरलेलं नाहीये काही. रताळ्यामध्ये मीठ जर आधीच टाकलं तर त्याला पाणी सुटतं आणि गिचका होण्याची शक्यता असते. तसं होऊ नये म्हणून आपण नंतर मीठ टाकणार आहोत. काय समजली? तर मंडळी अशा रीतीनं 5 मिनिटं आपण वाफवून घेतलेला आहे हा किस. आपण हे झाकण काढूयात. हे पहा मंडळी, आता आपण थोडासा हलका हलवू हा. आता मंडळी सगळ्यात महत्वाचा घटक तो म्हणजे मीठ. हे असं मी जरा पसरवून घेतोय हा किस. आणि ह्याच्यामध्ये आता हे पहा मंडळी, हे एवढं मीठ मी चवीसाठी टाकत आहे. असं छानपैकी हे असं पसरवून घेत आहे. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी. हे मीठ जे आहे ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, नाहीतर खारट होण्याची शक्यता असते किंवा कुठल्या तरी एका विशिष्ट घासालाच जास्त मीठ लागण्याची शक्यता असते. त्यामुळे हे व्यवस्थितरित्या असं छानपैकी आपण मित्रांनो मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा थोडंसं याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. हे पहा, हे तूप मी ॲड करतो आहे, म्हणजे छानपैकी जरा हे सुटसुटीत आणि छान खमंग लागेल. हे पहा, आता आपण हे सुद्धा मिक्स करून घेत आहोत. हे पहा, हे पहा मंडळी, व्हेरी गुड. छान आता त्याला तूप सर्व बाजून लागलेलं आहे. आणि आता कोकणचा मेवा हे आपण असे छानपैकी टाकून हलवून घेणार आहोत. अधनमधनं दाताखाली काजू आले की काय सांगायचं मंडळी, एकदम शाही upvaas होऊन जाईल. आणि आता असं हलवून घेतल्यानंतर 5 मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत.
हे पहा. तर मंडळी, अशा रीतीनं असे विविध घटक, विविध पदार्थ आपण नवरात्रीत दाखवणार आहोत. 5 मिनिटं झाली की आपण चव टेस्ट करूया. काय समजली हो? तर मंडळी, अशा रीतीनं आपला Ratalyacha kis तयार झालेला आहे. तर आपण टेस्ट करून पाहूयात. वा मंडळी, खूप तिखटही नाही, खूप गोडही नाही, तिखट गोड अशी मिक्स चव तयार झालेली आहे मित्रांनो. आणि त्याच्याबरोबर थोडी तिखट आणि थोडं मीठ टाकलेली ही दह्याची चटणी. हे पहा, वा, अफलातून मिक्स चव झालेली आहे मंडळी. तर तुम्हालाही अशा उपवासाच्या रेसिपीज करून पाहायच्या असतील तर नक्की पाहत राहा yogu's kitchen. Subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे आम्ही पोस्ट केलेली प्रत्येक पोस्ट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि इतरांनाही सांगा. तर माता भगिनींनो, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. देवी देवी माता तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे हवंय, धनधान्य समृद्धी, आरोग्य संपन्नता, मनशांती, ते सगळं तुम्हाला देवो ही देवीचरणी प्रार्थना. खात राहा, सुखात राहा, पाहत राहा yogu's kitchen. पहिल्या दिवसाचा पदार्थ Ratalyacha kis.